भिक्खूची व्याख्याच भयं इच्छति ती भिक्खू, जो भय खातो तो भिक्षू, जो कर्माला घाबरतो तो भिक्षू, जो संसाराला घाबरतो तो भिक्षू. हे लक्षात घ्या. कारण तो संसाराला संसारामध्ये संसारापासून चार हात दूर बुवा, <laughs> कारण हे दुःख देणार आहे म्हणून तो चार हात दूर, समजले का नाही, त्याला भिक्खू म्हणतात. त्याच्यामुळे त्याने जे आहे ते संसारामध्ये रममाण होऊ नये, भिक्षूने बाहेर पडावं, नाही का. आणि आपल्या कुशल कर्माला अकुशल कर्माचं तो चिंतन करतो, अकुशल कर्माला घाबरतो नाही बुवा, अकुशल कर्म नाही करायचे, चोरी नाही करायची, निंदा नाही करायची, हिंसा नाही करायची, व्यभिचार नाही करायचा, दारू नाही प्यायची, ठीक आहे, याच्यापासून चार हात दूर, नको, हे मला थेट नरकामध्ये घेऊन जातील, नाही का. त्याच्यामुळे हे दुर्गतीकडे नेणारे साधनं आहेत, हे कर्म कसे आहेत, दुर्गतीकडे नेणारे आहेत. त्याच्यामुळे भिक्षू जे आहे ते या याच्यामध्ये पडत नाही, हिंसा करत नाही. तो भय खातो, झाडाचे पानही तोडायचा विचार हे झाला ना, तो विचार करत नाही, नाही नाही तोडायचं, हिंसा नाही करायची, झाडाचे पानं बी नाही तोडणार, कोणत्या मुंगी माकोड्यालाही नाही मारणार, मच्छराला सुद्धा नाही मारणार, हे लक्षात घ्या. तो भय खाईल त्याच्यापासून, नको मला ह्या हे स-, हे हे छोटे छोटे <coughs> कृत्य सुद्धा दुर्गतीकडे घेऊन जातात म्हणून तो नाही मारणार, हे लक्षात घ्या. स्वतः वाटल्यास नेट घेऊन जे आहे ते आपलं बसेल, पण मारणार नाही, हे लक्षात. आपल्या स्वतःहून आपल्या हातानं कोणत्या प्राणीमात्राचा जीव घेत नाही. आता मी थायलंडमध्ये होतो तर मला तिथले <clears throat> सांगतो मी तुम्हाला, तिथे असे साप वगैरे यायचे, पण मारू नाही द्यायचे सापाला वगैरे, नाही पकडायचे आणि सोडून द्यायचे तिकडे, ठीक आहे. कोंबड्या होत्या तिथे खूप साऱ्या, एकही कोंबडी कापायची नाहीत तिथे, ठीक आहे. का कोणाला कापण्यासाठी द्यायची बी नाही. हा, खूप साऱ्या कोंबड्या होत्या, कारण त्या कोंबड्या काय करतात, ते एरिया साफ ठेवतात, ठीक आहे, किडे वगैरे येत नाही, काही नाही.
किडे वगैरे छोटे.
तर कोंबड्या होत्या, खूप साऱ्या कोंबड्या होत्या तिथे, परंतु एकही कोंबडी जी आहे ते तिथे अशी कोणाच्या तृष्णे तृष्णेपोटी जे आहे ना मरण पावली नाही,
तृष्णेचा शिकार झाली, तृष्णेचा शिकार नाही झाली.
तृष्णेचा शिकार झाली नाही, प्राकृतिक पद्धतीनं त्या मरण पावच्या तिथे, ठीक आहे, असं होतं. या पद्धतीनं जे आहे ते तिथे आम्ही बघितलं ते, तर ते खूप मैत्री करतात, अकुशल कर्माची भीती बाळगतात, भयं इच्छति ती भिक्खू, नाही का.
तर अशा पद्धतीनं जे आहे ते हे करतात त्या ठिकाणी. आणि जंगलामध्ये राहतात, कशालाच घाबरत नाही. ते फक्त आपल्या कर्माला घाबरतात, बाकी ना जे आहे ते वाघाला घाबरतात, ना हत्याला घाबरतात, ना कोणत्या सापाला घाबरतात, कोणालाच घाबरत नाहीत, कारण ते मरणालाच घाबरत नाही. मग जे मरणालाच घाबरत नाही ते कशाला घाबरतील हे लक्षात घ्या. जे मरणालाच घाबरत नाही तर मरणाची भीती त्यांची चालली गेलेली असते ना. तर भिक्खू म्हणजे जे आहे ते बाकीच्या कोणत्याच गोष्टीला घाबरत नाहीत, ना भूताला घाबरत, ना खेताला घाबरत, ना देवाला घाबरत, ना कोणत्या, कितीही मोठा परमेश्वर असेल त्याच्या समोर आला तरी त्यालाही घाबरत नाही. ते फक्त आपल्या कर्माला घाबरतात. अकुशल कर्म आपल्या हातून घडू नये, कारण ते चित्तशुद्धीसाठी विशुद्धीचा मार्ग त्यांनी धरलेला असतो. चित्तशुद्धीसाठी ते गेलेले असतात ना, नाही का. त्याच्यामुळे संसाराप्रती त्यांची आसक्ती राहत नाही आणि ते संसारामध्ये रमत नाही. ते संसाराला खूप घाबरतात, नको रे बाबा. अशी कोणती स्त्री जरी जवळ आली ना तर ते तिच्याकडे पाहणं पाहणार सुद्धा नाही भिक्षू, असे खाली नजर राहील त्यांच्यावाले. तिथं वर्धात असं असं ते काही ते पंखा पंख्यासारखं राहते ते असं, ठीक आहे, असं असं समोर धरा, नको रे बाबा, डोळ्यावर डोळा नाही पडला पाहिजे. उगाच जे आहे ते काम विकर वितर्क जे आहे ते उत्पन्न नाही झाले पाहिजेत, नाही का. म्हणून जे आहे ते असं समोर तुम्ही पाहिले असेल ना, ते असं हे राहते पंख्यासारखं, पात्यासारखं, नाही का,
मोराचे पिसाचं राहतात ते गोल.
असं समोर हे करतात नजरेसमोर.
ते असं असं हे होतं, बंद असतं ते, मग असं उघडतं आणि मग ते घेऊन चालतं ते.
हा हा असं हे असं समोर धरून जे आहे ना ते आशीर्वाद द्यायचं तर असं समोर धरून देतात, स्पर्श सुद्धा करत नाही. ते काही दान द्यायचं असेल ना तर इकडे जे आहे ते आपल्या इथे इथे भिक्षापात्र राहील, इकडे भिक्षापात्र राहील, इकडून हात भंतेजी लावतात ना तिकडून त्या ज्या याच्यावरती आहे ना त्या चटईवरती नाही का ते भिक्षापात्र ठेवलेलं असतं, त्याला त्या लाव म्हणतात तिथे हात, किंवा मग जे आहे ते त्या भिक्षापात्र तिकडून हात लाव, म्हणजे स्पर्श नकोच. असं नाही आहे की ते भेद करून राहिलेले आहेत किंवा तिरस्कार करतात, नको. ते आपल्या कर्माला घाबरतात की पुन्हा कामभूमीमध्ये जायचं नाही आहे, नाही का. असं म्हणून ते काय करतात, हे करतात, घाबरतात. म्हणून भयानक. कुणी म्हणत काय लाजरा भिक्षू आहे बाबा, काय भेकाड भिक्षू आहे, म्हणजे नजरेला नजरही मिळून नाही राहिलेला आहे, हाताला हातही नाही लावू देत, नाही का. हात लावला तर कसं काय बाटणार आहे का कोणता, <laughs> असं म्हणेल नाही का. तसं नाही आहे ते. भयंग इखती ती भिक्खू, म्हणजे तो भय खातो.
आहे की नाही? कोणी आली उपासिका वगैरे तर हे यांचं आसन दूर राहते, चार हात दूर, एकदम जवळ खेटून बसायचं नाही आहे, चार हात दूर यांचं आसन वरती, ठीक आहे, दूर राहते, तिकडं बसत, दूर दूर बसा, आहे की नाही? संसर्ग झाला तर काही सांगता येते का? कोरोना व्हायरस सारखं काम राहते, सांगता येत नाही ना. त्याच्यामुळे जे आहे दूर, चार हात दूर, तिथूनच मग ते अभिवादन करतात, इकडून जे आहे ते काही आशिष वचन द्यायचं आहे, मंगल कामना द्यायच्या आहे, तेच. अच्छा, स्त्रीलाच नाही पुरुषाला सुद्धा दूरच, जवळ नाही. म्हणून भयंग इच्छती ती भिक्खू, त्याला भिक्खू म्हणतात. भयंग इच्छती ती भिक्खू, भय खातो. म्हणजे ते जाईल चारी केला ना तरी सुद्धा त्यांची नजर इशी खालीच, दोन चार फुटावरती पाच फुटावरतीच. त्यांचं लक्ष कोणी देऊन राहिलेलं आहे, म्हणजे पात्रामध्ये टाकून राहिलं, त्यांचं लक्ष पात्रामध्येच, तिकडे नाही, ठीक आहे, पात्रामध्येच. तर विमुक्त होतपर्यंत जे आहे ना हे सगळे विनयाचे ते पालन करतात काटेकोर पद्धतीनं. विमुक्त झाल्यानंतर जे आहे ते मग काही दिक्कत नाही, कारण की मग तर काही राहतच नाही त्यांच्या चित्तामध्ये. पण विमुक्त होतपर्यंत हे सगळ्या गोष्टी जे आहे ते त्याला पालन करावे लागतात. ठीक आहे, तेव्हा कुठं मग तो धीरे धीरे त्याच्यातून बाहेर पडतो. तर हा मार्ग तो धरत याच्यासाठी भिक्षू व्हायचं असतं. भिक्षू जे आहे ते याच्यासाठी नाही की चार लोक बोलावतील नाही का, आणि मग जे आहे ते आलिशान राहा राहायला भेटते चांगल्या पद्धतीनं जे आहे ते हे होते, त्याच्यासाठी नाही. सामाजिक जीवनामध्ये लोक बोलावतात, या भंतेजी या भंतेजी करतात नाही का, त्याच्यासाठी भिक्षू नसते. सामाजिक जीवनापासून टोटली विरक्ती घेतलेली असते, मग पुन्हा सामाजिक जीवनात कशाने त्याला बोलावतं नाही का. तर भिक्षूंना सामाजिक जीवनामध्ये बोलवू नये, हे लक्षात घ्या. त्यांना आधी त्यांची तप करू द्या, त्यांना त्यांच्या याच्यामध्ये जाऊ द्या नाही का, त्यामुळे विमुक्त होऊ द्या.
धार्मिक कामासाठी बोलवायचं.
आ?
धार्मिक कामासाठी बोलवायचं, सामाजिक.
धार्मिक कामासाठीही नाही ना सामाजिक कामासाठीही नाही. त्यांना जे आहे ते ते फक्त त्यांचा संपर्क समाजाशी फक्त चारिकेसाठी असतो, दुसरं काही त्याचा संबंध संबंध राहत नाही भिक्षूंचा. समजले की नाही समजले? असं असतं. हे सगळे कामं जे आहे ते उपासकांना करावे आहे. उपासक आहेत ना, उपासक कशासाठी आहेत? उपासक उपासिका कशासाठी आहेत? तुम्हाला पूजापाठ घ्यायचे आहेत, उपासक उपासिकेला बोलवा ना घरी, त्यांच्या हातून तुम्ही पूजापाठ घेऊ शकता नाही का.
त्यांना फक्त तुम्ही घरी भोजनासाठी आमंत्रित करू शकता, ठीक आहे, भंतेजी या, भोजन घ्या आणि उपदेश करा, ठीक आहे, तेवढा ते उपदेश करू शकतात आणि ते जाऊ शकतात. असं असते. त्यांच्यासाठी गावाबाहेर व्यवस्था केलेली असते, त्या ठिकाणी त्यांना राहायचं आहे, साधना करायची आहे. म्हणजे कंप्लीट ते त्यांना म्हणजे बुद्ध शासनामध्ये ते कंप्लीटरित्या जे आहे ते भिक्षू का झालेले आहेत? ते उपासक म्हणूनही राहू शकतात ना, भिक्षू का झालेले आहे? भिक्षूंची उपसंपदा का घेतलेली आहे त्यांनी? का भिक्षू झालेले आहेत? भिक्षू याच्यासाठी झालेले आहेत कारण त्यांना चित्तशुद्धी करायची आहे, म्हणून पूर्ण वेळ त्यांना चित्तशुद्धीसाठी पाहिजे आहे म्हणून, नाही का? ते जर सांसारिक आणि सामाजिक गतिविधीमध्येच लागून राहतील तर त्यांची तृष्णा कशी नष्ट होईल? ते तृष्णेतून कसे बाहेर पडतील हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्यांना त्यातून बाहेर निघणे गरजेचे. तेव्हाच ते श्रोतापन्न होतील ना, सकदागामी होतील, अनागामी होतील, अर्हत होतील. ते जर पडूनच राहतील, इकडे जे आहे ते भंतेजीला बोलावले, या स्टेजवर जातील, त्या स्टेजवर जातील, या संस्थेमध्ये जातील, त्या संस्थेमध्ये जातील, चार चार पाच पाच परित्रण करत बसतील, नाही का? तर ते विमुक्त कसे होतील? आणि तुम्ही त्यांना नुसते परित्राणालाच बोलवाल, या भंतेजी, या भंतेजी, या भंतेजी, तर त्याला टाइम भेटेल का? त्याचं चित्त तर नुसतं परित्राणामध्येच राहील. गोष्ट खरी आहे का नाही खरी आहे? बाहेर कसं पडेल? साधनेमध्ये जाईल, साधनेमध्ये कसा जाईल? साधनेमध्ये जाणं गरजेचं आहे, विपश्यना करणे गरजेचं आहे, समथ साधना कम्मठान घेणे गरजेचं आहे. त्यांना कम्मठान घेऊन मग विपश्यनेमध्ये जाऊन जे आहे या सगळ्या भूमी त्यांना पार करावं लागेल ना. रूपावचर भूमी, अरूपावचर भूमी, लोकोत्तर भूमी, तेव्हा कुठे ते अर्हत होतील ना. तर अर्हत होण्यासाठी भिक्षू असतो. भिक्षू कशासाठी असतात? अर्हत होण्यासाठी. भिक्षू का झालेले आहेत? कारण त्यांना अर्हत व्हायचं आहे म्हणून झालेले आहेत. तर सरसकट कोणीही भिक्षू होऊ नये. ज्यांना ध्येय ते आहे ना त्यांचं, त्यांचं ध्येय काय?
त्यांचं ध्येय तेच असतं.
अर्हत होणे. हे थोडी आहे ध्येय की तुम्हाला उपदेश करत बसणं, हे थोडी ध्येय आहे त्यांच्यावर, ते नाही आहे ध्येय. उपदेश ते केव्हा करतात? जेव्हा ते विमुक्त होतात, त्यांना जे आहे ते त्यांची करुणा जागतं, त्याच्यानंतर ते जे आहे ते तुम्हाला उपदेश करू शकतात. उपदेश करण्यासाठी त्यांच्याजवळ सुद्धा पाहिजे ना ते.
हम्म.
तेच कामासक्तीमध्ये फसलेले आहे, भवतृष्णेमध्ये फसलेले आहेत, कामतृष्णेमध्ये फसलेले आहेत ना, तुम्हाला सांगतील की कामतृष्णेमधून मुक्त व्हा, <laughs> ठीक आहे, भवतृष्णेमधून मुक्त व्हा, तर कसं जमणार आहे?
काय उपदेश? आपण ऐकणारच नाही.
समजले की नाही? समजले? जरी ते बुद्धाचा उपदेश सांगत असतील, असं नाही आहे की ते बुद्धाचा उपदेशच सांगतात, बुद्ध त्या अवस्थेतून गेलेले आहेत आणि मुक्त झालेले आहेत, आहे बुद्धांचेच उपदेश सांगतात ते तुम्हाला, परंतु ते त्यांच्यासाठी जास्त असतात ना, त्यांच्यासाठी काय आहे, जास्त आहे. पण भिक्षू तसे करताना दिसत नाही, प्रमाद करतात, नाही का, पडून राहतात, म्हणजे ध्यान करत नाही, साधना करत नाही, कम्मठाण घेत नाही, कम्मठाणाची प्रॅक्टिस करत नाहीत, ठीक आहे. आणि आपल्याच दुनियेमध्ये एक तर मोबाईल पाहत बसतील, नाहीतर लॅपटॉप पाहत बसतील खाली वेळेमध्ये, नाही का, किंवा जे आहे ते जास्तीत जास्त झालं तर मग एखाद्याला पुस्तक वाचण्याचा छंद आहे तर पुस्तक वाचत बसतील, नाही का. ध्यान फार कमी करणारे भिक्षू असतात, एखाद्या कम्मठाणाची प्रॅक्टिस करणारे फार कमी भिक्षू असतात. एखाद्या कम्मठाणामध्ये जे आहे ते निरंतर लागून राहील आणि चोवीस घंटे त्याच कम्मठाणामध्ये आहेत असे भिक्षू फार कमी. इथे तर अजिबातच नाही आहे आपल्या भूमीमध्ये, भारतामध्ये एकही भिक्षू जे आहे ते कम्मठाण, त्याला विचारलं कम्मठाण कोणतं घेतलं तर काय कोणतं कम्मठाण, त्याला कम्मठाणही माहीत नाही, ठीक आहे. फक्त चार पाच गाथा त्यांनी पाठ केलेल्या आहेत, तेवढ्या त्यांना येतात आणि ते जातात, उपासक उपासिकाच्या घरी परित्राण घेतात, पुन्हा घरी येतात, ठीक आहे.
पैतानापुरते पाठ केलं त्यानं.
हेच त्यांचं काम आहे, दुसरं कोणतंच काम नाही. विहारामध्ये, ज्या विहारामध्ये राहतील त्या विहारामध्ये सकाळ संध्याकाळ
तिबेटी कॅम्पमध्ये आहेत ना ते भिक्षू ध्यानात
वंदना घेतील, बस. म्हणजे पुजाऱ्यासारखं काम झालेलं आहे. म्हणजे पुजाऱ्याला कसं राहते की पुजारी जे आहे ते या या पंडितजी म्हणतात नाही का,
ब्राह्मण पंडित.
या महाराज, मग जे आहे ते तुमच्या घरी येतील, पूजापाठ करतील. हा, तर हे जे आहेत ना याच्यासाठीच झालेले आहेत भिक्षू. मग ते ते मुक्त होतील का सांगा बरं? ते श्रोतापन्नी मार्गामध्ये जातील का? सकदागामी मार्गामध्ये जातील का? अनागामी होतील का? अरहत होतील का सांगा बरं? नाही होणार ना. तर मला त्यांची कीव वाटते हे लक्षात घ्या की ते करून का राहिले, करून का राहिलेत? या सामाजिक कार्यामध्ये जातील, त्या खा सामाजिक कार्यामध्ये जातील, नाही का, इथे भाषण द्यायला जातील, तिथे भाषण द्यायला जातील, आणि लोकसुद्धा त्यांना बो बोलावतात, या भंतेजी, या भंतेजी. लोकांना असं वाटतं की भंतेजींचे हेच काम आहेत, नाही का. याचं लग्न लावायला जातील, त्याचं लग्न लावायला जातील. <laughs> अरे खुद तेच लग्न लावत नाहीत, लग्न करत नाही, त्याला लग्न लावायला बोलावता कशाला?
आ?
असं केलं.
आता जोकच.
त्यांना काय माहिती लग्न काय आहे?
संसार काय, लग्न काय?
जे संसारापासून दूर पळून राहिलेले आहेत बिचारे, त्याले धरू धरू तुम्ही येत आणि या भंतेजी द्या लग्न, आमचं लग्न लावून.
ते येतात, ते येतात दक्षिणेकरता.
<laughs> आ?
ते येतात, त्यांनी ते रिफ्यूज केला हवं.
ते येतात, ठीक आहे. आणि तिथे जे आहे ते तुम्ही जे आहे त्यांना हे करता, तर का अर्थ आहे त्याच्यामध्ये सांगा बरं? त्यांचं काम आहे का ते? उपासकाचं काम आहे. लग्न इत्यादी लावणं हे उपासकाचं काम आहे. परित्राण आदी घेणं तुमच्या घरी उपासकांचं काम आहे. ठीक आहे, समजले का नाही समजले? हे उपासकांचं कामं असतात, भिक्षूंचे कामं नाही आहे. भिक्षूंना तुम्ही बोलू शकता घरी भोजनदानासाठी, त्या काळामध्ये भोजनदानासाठी बोलवायचे आणि देसना देण्यासाठी बोलावतात. तुम्ही बोलू शकता ना घरी तुम भिक्षूंना, पण कशासाठी? देसना देण्यासाठी आणि जे आहे ते भोजनदान देणं, तुमची दान पारमिता वाढण्यासाठी. तुमच्या घरी कार्यक्रम आहे ना, त्या कार्यक्रमात सुखात सुख जे आहे ते अजून भर पडावी म्हणून तुम्ही जे आहे ते हे करता, तर ते ठीक नाही आहे, ते कोणी माध्यम नाही आहे. आरामात बोलवायचं भंतेजींना. एखादी वेळेस आरामामध्ये आपल्या घरी जे आहे तुम्ही कोणीही बोलू शकता भंतेजींना आपल्या घरी आरामामध्ये. छानपैकी अष्टमीचा किंवा पौर्णिमेचा दिवस असेल, तुम्ही एखाद्या वेळेस उपवास धारण केलेले असेल, अशा वेळेस जे आहे तुम्ही बोलू शकता आणि त्यांच्याकडून देसना वगैरे ऐकू शकता, दान आदी कर्म करू शकता तुम्ही त्यांना, लक्षात घ्या. परंतु त्यांना या कामामध्ये गुंतवू नये. तुम्ही त्यांना ह्या सगळ्या कामामध्ये गुंतवून त्यांची पारमिता कमी करून राहिलेल्या लक्षात घ्या. <laughs> तुम्ही काय करून राहिलेले आहेत त्यांच्या मार्गात जे आहे ते
अडथळे निर्माण करून राहिले.
अडथळे निर्माण करतो.
अडथळे निर्माण करून राहिलेले आहेत ना,
तपश्चर्या भंग करतो त्यांची
आ तपश्चर्या भंग करून राहिलेले आहेत ना तुम्ही त्यांच्या, हे लक्षात घ्या.
मेनकासारखे तयार होऊन राहिले तपस्या.
तर हे करणं उचित नाही आहे.
हम्म. नाही.
त्यांना सांगितलं पाहिजे, तुम्ही सांगू शकता त्यांना की भंतेजी जे आहे ते कम्मठ्ठान घ्या, त्या कम्मठ्ठानामध्ये सतत लागून राहा, बुद्धानुसतीचं घ्या, धम्मानुसतीचं घ्या, संघानुसतीचं घ्या, कुठलंही कम्मठ्ठान घ्या, आनापानसतीचं कम्मठ्ठान घ्या, शिलानुसती, देवतानुस्मृती, अनुस अ उपशमनानुस्मृती, समजा कायगतानुस्मृती, दहा अनुस्मृती आहेत, दहा अशुभ भावना आहेत, अशुभ भावनेचं कम्मठ्ठान घेऊ शकतात, दहा कसीन भावना आहेत, त्या कसीन भावनेचं कम्मठ्ठान, ब्रह्मविहाराचं कम्मठ्ठान घेऊ शकतात. समजले का नाही समजलेत? चतुर्धातू व्यवस्थान, आहारामध्ये प्रतिकूल संज्ञा, ह्या सगळ्या ज्या आहेत ना चाळीस कर्मस्थानाचे विषय आहेत. त्या चाळीस कर्मस्थानामधून कुठलंही एक कर्मस्थान घेऊन जे आहे ते दिवस रात्र त्या कर्मस्थानामध्ये राहू शकतात. ते राहिल्याशिवाय ते पलीकडे नाही जाऊ शकत ना, अलीकडेच कशाला, नाही का? अलीकडे त्यांचं हे नाही आहे, अस्तित्व नाही आहे, त्यांना पलीकडे जायचं आहे. पलीकडे जाण्यासाठीच त्यांनी भिक्षू जीवन घेतलेलं आहे, नाही का?
म्हणजे पलीकडे अवस्था आहे ना, त्या तिथे पलीकडे. समजले का नाही समजले? माझी या पियाचे झोपडे तिकडे आहेत ना, इकडं कुठं फसलेत? पलीकडे जासाठी त्यांना जे आहे ते कम्मठाण घेणे गरजेचं आहे. कम्मठाणाशिवाय ते पलीकडे जाऊ शकत नाही, असं आहे. कम्मठाण घेतल्याशिवाय त्यांची रूपावचर भूमी, रूपावचर भूमीमध्ये जाऊ शकते, कामभूमीमध्ये अडकून आहेत, नाही का? म्हणजे जरी ते भिक्षू झाले तरी ते कामभूमीतच अडकून आहेत. काम म्हणजे काम करणारी भूमी, काम करणाऱ्याच भूमीमध्ये अडकून आहेत. समजले का नाही? तर त्यांचं जे आहे ते मुक्ती नाही आहे. तर आयुष्य समर्पित केलेलं आहे त्यांनी, तरी सुद्धा ते मुक्त नाही होऊ शकत ना. तर दया यायला पाहिजे ना त्यांच्यावरती. तुम्हाला दया येते त्यांचीवाली की ते अडकलेत याच्यामध्येच, म्हणजे सांसारिक कामातून निघलेत, तिथून निघलेत आणि इकडे जे आहे ते सामाजिक कामामध्ये फसलेत. एक पारिवारिक पारिवारिक कामामधून निघलेत ते आणि सामाजिक कामामध्ये फसलेत, नाही का? आणि तुम्ही त्यांना जे आहे ते वा भंतेजी वा भंतेजी वा भंतेजी करत बसता. अरे तुम्ही एका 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 याच्यातून एका उद्योगातून काढलं द्यायला दुसऱ्या उद्योगात फसवलं, फसले बिचारे, नाही का?
पण त्यांनी फसायला नाही पाहिजे ना.
हा
त्यांनी विरोध नाही केला ना.
त्यांनी सांगायला पाहिजे ना बाकी उपासक स्वतः एवढं काढत नाही, तर मग भंतेजीने सांगायला पाहिजे की नाही.
ते स्वतः.
भंतेजी नाही सांगायला पाहिजे. मग भंतेजी भंतेजीला आवडून राहिलेले आहेत ते कामं,
पूजाचे म्हणते दोन हजार तीन हजार.
हा, त्याचा इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये.
हा, तसं म्हणा. हे बरोबर आहे.
हे बरोबर आहे.
भंतेजीला ते कामं आवडून राहिलेले आहे. चला पाहिजे आहे ते कोणी वा वा करन तर त्याला आवडणेच आहे ना.
दक्षिणा तोंडाने मागते.
<laughs> ते त्या कामामध्ये फसलेत बिचारे भंतेजी लोक, आहे की नाही?
उलट म्हणतात की माझ्याजवळ वेळ नाही, मला दुसरी दोन चार जागी जायचं आहे म्हणतात.
भाव वाढवतात ते स्वतःचे.
दोन चार जागी जायचं आहे म्हणजे तारीख फिक्स झालेली आहे. तुमच्याकडे
हा, तर असं करायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. त्यांना मोकळीक द्या, त्यांना सांगा भंतेजी जे आहे की तुम्ही हे कामं करू नका, कम्मठाण घ्या, कम्मठाणामध्ये प्रतिष्ठित व्हा आणि पलीकडल्या भूमीमध्ये चालले जा, इथे काही थांबू नका. ठीक आहे. हा मनुष्य जन्म प्राप्त झालेला आहे, त्यातही त्यात मनुष्य जन्मामध्ये तुम्हाला भिक्षू जीवन प्राप्त झालेलं आहे, म्हणजे सोने पे सुहागा हो गया ना, नाही का? आता तुम्ही जे आहे ते एवढं सुवर्ण जीवन तुम्हाला जगायला मिळून राहिलेलं आहे, तर तुम्ही परत कशाला याच्यामध्ये गंदगीमध्ये येता, नाही का?
असा भाव जो आहे तो करणं गरजेचा आहे. अच्छा, हे झालं भिक्षूंसाठी. पण असं नाही आहे की कम्मठान हे केवळ भिक्षूंसाठीच आहे, उपासकसुद्धा घेऊ शकतात. उपासकसुद्धा जे आहे उपासक जीवनामध्ये सुद्धा कर्मस्थान घेऊन श्रोतापन्न होऊ शकतात, सकदागामी होऊ शकतात, अनागामी होऊ शकतात. हे लक्षात घ्या. एवढ्या स्टेजपर्यंत ते जाऊ शकतात. कोण? उपासकसुद्धा.
व्यवस्था.
असं नाही आहे की गृहस्थसुद्धा जाऊ शकतात. तुम्ही जर कम्मठान घेतला आणि त्या कम्मठानामध्येच निरंतर राहिले तर तुम्ही लवकरच पोहोचू शकता. तुमचे सांसारिक कर्म करून सुद्धा तसं नाही आहे की तुम्हाला जे आहे कम्मठान घेणं गरजेचं आहे. तुम्ही कर्मस्थानामध्ये लागून राहा आणि कर्मस्थानाच्या माध्यम हां
असे काही उदाहरण त्याचं जे उपासकांनी कर्मस्थान घेतलं आहे, असे काही उदाहरण?
धम्मचारी धम्मचारी म्हणतात ना त्यांना.
त्या काळामध्ये अनाथपिंडक हे जे आहे ते श्रोतापन्न अवस्थेला होते. समजले का नाही समजले? अनाथपिंडक होते, बिंबिसार राजा होता, सुजाता होती, विशाखा होते, हे सगळे लोक श्रोतापन्न अवस्थेला पोहोचलेले होते, हे लक्षात घ्या.
अच्छा.
तर त्याच्यामुळे जे आहे ते श्रोतापन्न अवस्थेला पोहोचणं कठीण नव्हतं. फक्त तुम्हाला तुमचं चित्त जे आहे मार्गात लावायचं आहे. जेव्हा तुम्ही या बुद्ध शासनाच्या मार्गात तुमचं चित्त लागलं की तुम्ही श्रोतापन्न मार्गात प्रतिष्ठित झालेत, असा त्याचा अर्थ होतो.
तो धम्म उपदेश सुनते सुनते ही श्रोतापन्न हो जाते लोग, अरहत भी हो जाते तो ऐसा कुछ नहीं हो जाते.
हो, हो जाते ना, सुनते सुनते ही अर्हत, सुनते सुनते अर्हत भी हो सकते हैं, ठीक आहे, किंवा त्या मार्गामध्ये प्रतिष्ठित होऊ शकतात. कारण गोष्ट अशी आहे की मन त्यातून निघणं, तुम्ही ऐकता ऐकता जर तुमचं मन निघलं
हम्म.
झाले ना तुम्ही अर्हत. वानतो निखत निखमती ती निब्बानम असं म्हटलं गेलं ना. तृष्णेमधून मन निघलं म्हणजे निर्वाण. तर ऐकता ऐकताच कुणाला जे आहे ते प्राप्त होऊ शकते, काही ही गोष्ट नाही आहे. निघलं त्याचं मन तिथून तर झालं.
पण अलीकडे असे उदाहरण भेटत नाही.
अलीकडे म्हणजे त्या हृदयानं ऐकणारे त्या तसे श्रावक नाही आहेत ना,
सांगणाराही नाही, सांगणाराही नाही,
श्रावक नाही आहेत, श्रावक श्रावक नाही आहेत.
वातावरण नाही तसं.
ऐकणारा त्या तोडीचा पाहिजे. ठीक आहे.
पण ते जे होतात त्यांचं चित्त पण चांगलं राहत असेल.
नाही उपदेशकही नाही तसंच आहे.
हम्म.
चित्त चांगलं असेल, खूप चांगलं असतं.
खूप चांगलं असतं,
म्हणजे त्यांना
खूप चांगलं.
नाही
म्हणजे जसं जे आहे ते डुबते को तिनके का सहारा म्हणते ना, तशासारखं ते जे आहे ते पूर्ण डुबलेले असतात, मग तिनकेचीच जरूरत राहते त्यांना, एका तिनकाची.
जस्ट टच केलं की त्यांना ते प्राप्त होऊन जातं. हम्म.
नाही उपदेशकही बरोबर नाही. तोही सांगायला सांगते पण तो स्वतःच त्याचं क्रियान्वयन नाही करत.
ते तर आहेच म्हणा, सांगणार आहे तसा नाही आहे ना ऐकणार आहे तसा नाही आहे आजच्या स्थितीमध्ये, नाही का?
तर
दोनही गा दोनही गाढवच आहेत.
दोघातही फॉल्ट आहे.
परिस्थिती बदलली आहे.
दोघातही फॉल्ट आहे.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो की एकही जे आहे त्या याचा नाही आहे, म्हणजे अर्ध्या हरकुंडातलेच आहेत.
तो मोठ्या मोठ्या गोष्टी करतात.
म्हणजे सांगणारे पिवळे नाही आहेत ना ऐकणारे पिवळे नाही आहे, सगळे दोनही अर्ध्या हरकुंडातलेच आहे, म्हणूनच तर पोहोचत नाही ना.
उपकासारखी कंडिशन झालेली आहे. जसं बुद्ध होते सांगणारे, परंतु उपक ऐकणारच नव्हता, तर हा असशील म्हणे तू आपल्या घरचा तर जा, नाही का, असंच झालं ना.
मी नाही ऐकत.
तर बुद्धाने सांगितलं, अरे मी बुद्ध आहे, जीन आहे, सर्वज्ञ आहे, नाही का, मला अवस्था प्राप्त झालेली आहे, मी बुद्ध झालेलो आहोत, तर तुम्ही असशील बा म्हणे तू, म्हणजे <laughs> असं करून उपेक्षा केली ना, ऐकलं नाही त्यांनी. मग तो सांसारिक जीवनामध्ये फसला, त्याने लय अनंत वेले झालेत, हालतपेष्टा झाल्यात, मग त्याला जाग आली, मग तो परत आला आणि मग जे आहे तेव्हा रथ झाला. हे लक्षात घ्या, समोर जाऊन उपकाची कहाणी अशी आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की तुम्ही जे आहे ते कामतृष्णेमध्ये फसू नये, भवतृष्णेमध्ये फसू नये. त्यातून बाहेर निघण्यासाठी कमठाण घेणं आणि त्याचा सराव करणं, अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचा असतो. चोवीस घंटे, असं नाही की अर्धा तास न एक तास, तसं नाही. अर्धा तास न एक तासानं काहीच नाही होत, तुमचे नखही ओले नाही होत, समजले का नाही समजले? अर्धा आणि एक तासानं काहीच नाही होत. लोक जे आहे ते अर्धा अर्धा एक एक तास ध्यान करत बसतात, त्यांना असं वाटतं का झालो काय का आता, तसं नाही आहे. त्याने काहीच नाही होत, त्याने थोडंसं जे आहे काहीतरी हलकासा ओलावा नाही का, ओल्या फडक्यानं पाय पुसल्यासारखे आहेत, हलकासा ओलावा भेटते. समजलं? मी उदाहरण बरोबर देऊन राहिलो तुम्हाला, लक्षात घ्या, असंच नाही उदाहरण, उदाहरणं फार महत्त्वाचे असतात माझे समजण्याच्या अनुषंगाने. ओल्या फडक्यानं पाय पुसल्यासारखे आहे. जब कम्मठान लेते हो और चौबीस घंटे उस कम्मठान में रहते हो, तब जाके उसका असर होता है, ठीक है नहीं का, तब जाके असर होता है, तब जाके आप रूपावचर भूमि को पार कर पाएंगे और रूपावचर भूमि में जाएंगे, लोकोत्तर भूमि में जाएंगे। नहीं तो केवल प्रसाद है, ठीक है, प्रसादीनं थोड़ी पोट भरते नहीं का, ऐसी चीज होती है ना। तो ये बहुत ज़रूरी है. तो समझ में आ गया कि क्या होता है. तो भिक्षु जीवन किस लिए है या उपासक या उपासिका का जीवन भी किस लिए है? इसलिए है ताकि वह अपने कर्मों के प्रति सजग रहे, अकुशल कर्मों से भय खाए और कुशल कर्म के प्रति जो है वो सजग रहते हुए कुशल कर्म का अनुगामी बने और कुशल कर्म का मार्ग धारण करते हुए निरंतर उस कुशल चित्त को क्या करे, अपने बढ़ाए, उसका विस्तार करे। इसलिए जो है वो ये बुद्ध शासन होता है. बुद्ध शासन इसलिए है. बुद्ध शासन में आए और आप आप जो है वो कम्मठानी नहीं लिए ले रहे हो, उसका अभ्यास ही नहीं कर रहे हो, तो फिर कोई काम का नहीं है. बुद्ध शासन आपके कोई काम का नहीं है, ऐसा होता.